आईला सोडलं पाणी एकदाच. या बायकोच्या नुसतं किरकिर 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 राहते, पाणी सोडा पाणी सोडा. सुखाने घरी बसूनच देत नाही. म्हणजे काय लग्न करून पस्तावा झाला भाऊ नुसतं. नसतं केलं ना लग्न ते परवडलं असतं. काय पण आता हाय नशिबात. ही कामवाली आली का नाही अजून? हायला पण लयच भारी दिसते रे ती. हे कुठं आमचं पार गिरणीचं भांगा नुसता कधी पट्टा चालूच. अजून कशी आली नाही? दिसना कशी? हा, उशीर.
काय हो? हो कोण आहे तिकडं?
काय नाही, ते ती कामवाली आली की नाही बघत होतो.
कोण?
ते आपली कामवाली नाही का?
तिच्या कावर पाहू राहिले?
हा, मग ते ते मग आता एवढा उशीर असतो कामाला यायला?
ती ना तिच्या तिच्या वेळेत बरोबर येईल कामाला.
हा, मग आलेली होय?
आलेली म्हणजे
म्हणजे नाही, म्हणजे आली का कामाला?
तुम्हाला लय हो तिच्या चौकशा.
आता चौकशी नाही, आता काम तीच करू लागते ना मला, तू कुठे करू लागते?
हा? मग तिला कामालाच ठेवले ना आपण. आणि मी का करू काम? मी मा बापाने काम करायला पाठवलं का तुम्हाला इकडं मला?
आणि मग काय माझ्या आई बापाने मला काम करायलाच अं, जन्माला घातलंय का?
मग तुम्ही कशाला जन्माला आले?
आणि म्हणजे आम- आणि मालक आहे मी या सगळ्याचा. हा
हो का? मग मालक आहे ना, तर मालकाने गड्यासारखं काम पण करायचं असतं, माहित नाही का?
आता काय काय काम करत राहिलं? आता बघ, आता पाणी सोडलं ना, आता की सकाळ धरून किरकिर लावली ती माझ्या मागे, पाणी सोडा पाणी सोडा, सोडलं एकदाचं पाणी.
मग कोण दुसरा येणार पाणी सोडायला?
नाही, दुसरं कशाला?
मग?
आणि तिला कुठं पाठवलं कामाला?
तुम्हाला काय करायचंय? तुम्ही ना बा, मी ना मी ना तुमच्यावर लय लक्ष ठेवून आहे. तुम्ही सारखीच्या मागावर राहता बरं का तुम्हाला सांगते तुम्ही जर नीट राहिले नाही ना तर मग मी आणि तुम्ही तुम्हाला घरात घालून असं चेन देईन ना मग हं.
अगं हे तर असं नको डायरेक्ट वाचकेत धरू घर चार भिंतीत हानती ती कमी आहे का आता? इथं बाहेर बी हाणायला लागली का?
हा नवरा माझा आहे, लोकाचा नाही.
मग मी थोडी म्हणतो लोकांचं आहे, लोकांचं होऊन तरी देशील का तू?
का ह्या तुमच्या मैत्रिणी तुमच्या का पाहत्या? हा, तुम्ही त्यांना काय खाऊ घातलं होतं का नाही
नाही, आता मीच चारा टाकतो म्हणून माझ्याकडे पाहतेत.
हा, मग तुम्ही टाकता म्हणूनच तुमच्या का पाहत्या. पाणी पाजलं होतं का नाही त्यांना?
देत पाजलं होतं आणि त्या त्यांना माहिती तू माझ्यावर आता भांडू राहिले म्हणून ते रागाने बघू राहिले तुझ्याकडे.
माझ्याकडे नाही पाहते, तुमच्या का पाहते. तुम्ही का त्यांना खाऊ पिऊ घालशाल?
मग तेच म्हणत होतो ती काम
जसं जसं तुम्हाला पोट आहे ना तसं त्यांना बी.
आ, देतो देतो, गडबड नका करू. जातो तिच्याकडे आणि तिने जर काढला असेल ना काही गवत बिवत मी घेऊन येतो. हा.
तिच्याकडे काय पाहू राहिले?
मग काय करू?
चला आतमध्ये
आतमध्ये? अरे मग वेळ काळ बघ, लोक काय म्हणते.
गोठ्यात म्हणलं मी, गोठ्यात. दिवसा ढवळ्या काही लाज जरा ठेवा. लोकांच्या बायका टाका मग का पाहत्या काय तुम्ही ना नीट राहा बरं, तुम्हाला खरं सांगते मी.
अगं नीट आहे आता, गोट्यात कशाला मी जाऊन मग तिकून जाऊन चारा घेऊन आलो असतो आणि मग यांना दिला असतो. तू जा ना तू घरचे काम बघ ना.
चला. चला, आधी त्यांना पाणी बिनी पाजा. नुसता त्या बायाच्या माग लागला. काय त्या बाईनी जादू केला असेल या माणसावर काय माहिती. माझ्यात काय कमी आहे? तिच्यापेक्षा तर गंध नाही मी दिसायला. यांना ना चांगलं ना खलबत्त्यातच घालते मी आता.
आणि तू कधी आली ती
मी वय नऊ वाजताच आले आज.
अरे मला दिसली कस का नाही तू
मी आले तशी चारा काढायला लागले ना गिन्नी गवत कापायला गेले होते.
आ, मग ते एकटे काल जायचं मी नसतं आलोय संग दोघांनी गिरणी गवत नसतं कापलं काय हा
हा. अ, नाही आता मी करून घेते की.
आ, मग कशाला मी का आणतो हा परत जाऊ ना कापून येऊ
हा. नाही नको. मालकीनबाईने जर पाहिलं ना तुम्हाला ठेसन आणि मला ठेसन.
बरं मी का आणतो मग करशील का अरे लग्न माझ्या संग मग
हा. काय? लग्न? माझ्या जिपराचं दळणच होईन. जे कामावर आहे ना त्या कामावरून बी काढून टाकतील मला.
कोण मालक मी आहे का कोण आहे मालक मीच आहे ना का ती आहे?
पण काही झालं तर ती बायको आहे तुमची.
आ, माझ्या शब्दाची पुढं नाही मला बघितलं ना असं टर टर कापती बघितलं नाही होय तू
हा, हा. मला माहिती आहे. ती जर समोर आली तर तुम्ही असं भिजल मांजरावानी होतात लगे.
आणि तसं नाही तिच्या समोर तसं राहावं लागतं नाही का मग तिला असं वाटलं पाहिजे तिचं बी ऐकतो पण मी खरं म्हणजे तुझंच ऐकतो खरंच ना तूच माझ्या बायको पाहिजे होती तू किती प्रेम लावती किती जीव लावती तुझ्यासारखं प्रेम ना मायावर कोणी करू शकत नाही ती नुसता बाड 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 करते
हम्म. पण पण मला काही झालं ना तरी हे फक्त आधी आधी असं गुलुगुलू होतं. शेवटी बायको ती बायकोच राहते. हा.
मग होय ना तू बी बायको ती बी बायको आणि तू बी बायको मग तू बी बायको ते बायकोच राहशील ना है ना
हा का? हम्म. चला आवरा पटकन. मी आवरून घेते काम. तुम्ही जावा तिकडं. नाही तर मालकीनबाई जर आल्यात ना तर लय बडबड करतील मला.
ते नाही येत इकडे घाबरते काय तुम्ही असताना
मला कांदे निवडायचे बाई. म्हणून.
अरे कांदे काय निवडती ही मी काय म्हणतो ऐक ना कांदे काय निवडती तू आता आपण जरा गप्पा मारू
काय? गप्पा वय? काय गप्पा करते
आ, तू तर अजिबात ऐका ना तू तर मग तू नाही ऐकलं तर मग मी कोणा संग गप्पा मारू
कोणा संग म्हणजे?
मग
तुम्ही काय गप्पा मारायला येता वय माझ्या संग?
आ, मग गप्पा मारला तर अरे तू आली ना तुला खरं सांगतो माझा दिवस असा भारी जातो ना लय करमत मला माहिती का
मालक मला मरणाचं काम पडलंय. जर मग या माझ्याकडून एवढं काम नाही झालं ना तर मालकीन बोलेल मला येईन.
काय बोलत मालकीन काय बोलत नसती मला काय नाही इथं. आणि तो काल घाबरती हा माझ्या शब्दात पुढे नाही तुला माहिती आहे ना
नाही तुमच्या शब्दात ताकद आहे म्हणा तेवढी.
हा बरं मी काय म्हणतो बोल ना
काय? काय?
जरा बोल ना प्रेमाच हा
आता काय बोलू प्रेमाचं?
बोल की काहीतरी असं तू बोलत राहिले ना मला लय भारी वाटतं माहिती का आणि तुला सांगतो घाबरत नाही आखी कांदे ऐकले ना याची आखी पट्टी तुला देऊन टाकीन मी हा, आपलं म्हणले मोठं आहे बरं मी काय म्हणतो जरा ये की जवळ अगं ही तर कोण नाही
वय वय माहिती आहे मला. काय इकडे बाई कोणी पाहिलं ना?
कोण नाही बात बस
हे काय?
अ, काय म्हणजे बसायचे कांदे बी आपलेच सगळे हा, बरं खरं खरं सांग मी तुला आवडत नाही का
हम्म आपलेच आहे. काय? आवडतं की.
आणि मग आणि तरी तू नुसतं बायकोचं नाव काढते ना मध्ये माझा सगळा मूड आपण जातो
मग आता आहे बायको मग काढते तुम्ही तिचं नाव.
मग तिचं नाव नको काढायचं ना आपल्या दोघांच्या मध्ये तिचं काय काम असते ती बरं आहे, तिकडंच राहू दे तिला
हम्म. मग करायचं होतं की तेव्हाच माझ्याशी लग्न.
हा ना ते झालं ना चुकून घेतलं ना पार धोंडा पाडून त्याच्या आधी तुझं भेटली असती ना तर किती भारी झालं असतं माझं
पण तेव्हा मी पण लग्नाच्या वयात नव्हते आणि तुम्हाला घाई होईल होती.
हा, नाही ते घाई जरा मग झालं ते घरच्यांचं बी ऐकावं लागलं ना हम्म?
हम्म. चांगलंय.
चांगलं आहे ना
तुम्हाला मी आवडतच नसेल तेव्हा.
हो आवडत नाही का येडी बीडी झाली का मी सकाळी उठल्यापासून तुझी वाट बघतो कधी येईन कधी येईन कधी येईन मस्त वाटतं तुला नाही का इथं ठेवून घ्यावा
हम्म. तरी तुम्ही मला एकदा विचारलं होतं लग्न करते का? मी म्हटलं माझ्या घरच्यांशी बोला तुमच्या घरच्यांशी बोला. नाही घाबरले तेव्हा.
मग
डिझेल मांजरावानी झाले ना आता काय लाडीगुडी लावी
आता काय लाडगुडी कायची मग आता मग बोलावं नाही का
मग?
बाई अर्चना तर लय मिरच्या लावल्या बाय घरात कालवणाला मिरच्या
बरं मी काय म्हणतो
हम्म.
नव्हत्या काय नव्हत्या चल माग ते तिला जाऊन.
ते मी ते हे बघ तुझा माझ्यावर जीव आहे ना
अगं बाई कोणाचा आवाज येऊ राहिला इथं कुजबुज कुजबुज.
जीव तर आहे की.
हा?
हम्म.
बरं मग करणार आहे का नाही लग्न
काय? लग्न वय? नको बाई मला भीती वाटते.
सोन्या नाणीनी अरे राणीसारखी ठेवीन तुला आणि मग का मग तुला खोटं वाटतं होय?
वय? खरंच? पहा बरं का.
आणि तुला माहिती
पण तुमच्याकडून होईल ना?
काय
एवढं सगळं तुम्ही आत्ता जे बोलले ते.
बघ आता तुला म्हणजे माझ्यावर विश्वास नाही का तुला काय तुम्ही करू शकत नाही
नाही हो. करायच्या आधी सगळेच म्हणतात. पण करायला लागल्यावर फार थकून जातात नाही म्हणतात.
काय
सोनं नाणं हे ते फार जीव होतं मग त्यांचं.
तू येडीत येडीत राहिले बाबा तुला म्हणलं ना एकदा शब्द दिला म्हणजे शब्द दिला हे सगळे जेवढं काही पैसे ते हे सगळे तुझे आणि तुला खोटं नाही, तुला काही राणीसारखं ठेवणार नाही होय मी
राणी ठेवशन की.
आणि मग की तू तू बघ आज एक तर बांगला बांधला दुसरं तर लगेच शेजारी तुला बांधून देईल
तिथंच.
तिथं जागेवरच
म्हणजे तिथून आल्या आल्या माझी जिपऱ्या धरलं पाहिजे तुमच्या बायकोने.
काय संबंध आता तुझं आणि माझं लग्न झालेलं असेल ते कस काय झिपरे धरीन
पण किती झालं तर ते पहिल्या बायकोचा अधिकार तो अधिकार राहतोय.
दुसऱ्याचा बी राहतो मग
होय का? मला माहितीच नव्हतं बाई.
<laughs> आणि कसं आहे आणि तुला माहिती आहे पहिल्यापासून तुम्हाला आवडते म्हणून नाही तुम्ही कोणासाठी एवढं बोलतो का आणि तुला माहिती आहे, बाकीचे बी येतात बाया येतात पुरी येतात जातो का कोणापाशी जातो का त्यांची विचारपूस करतो का कधी
तसं मला पण तुम्ही खूप आवडते.
आणि मग आणि तू तरी मग घाबरते माहिती आहे का सांगायला
मी बाकी कोणाला नाही घाबरत हो पण तुमच्या बायकोलाच घाबरते.
चार वेळा नुसतं बायको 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 करते माना काय बोलायचं असतं ना प्रेमाचं सगळा मूड आपण जातो
हम्म. चला लग्न करायचं ना? कधी करायचं मग?
लगेच करायचं
हम्म. मग तुम्ही जेव्हा म्हणशाल तेव्हा करूया.
आपण काय करू
तुम्हाला माहिती आहे का? चांगल्या गोष्टी करायसाठी वेळ कशाला वाया घालवायचा? लगेच करायचं.
काय हा लग्न होय लग्न.
लग्न. हम्म.
आता म्हणजे आता मला जरा हे नाही मी- मी घाबरलो नाही अं, नियोजन लावावं लागेल ना
काय जर घाबरले का? मग? कशाचं?
अं, लग्न करायचं हा.
हा वय. आ.
आता जा सोनाराच्या दुकानात जावं लागेल गळ्यातलं करून आणावं लागेल हा मग तसं थोडी लग्न करता येतंय आणि करावं कुठं ते मी काय म्हणतो एवढं करण्यापेक्षा कोर्ट मॅरेजेस करून टाकू
हा. हम्म. हम्म. अय उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. तुम्हाला माहिती आहे का?
काय झालं
पहिली बायको असताना दुसरी बायको केली ना दोघांना जेलमध्ये जावं लागतंय.
अरे माझ्या लक्षातच नाही आलं
हा केस होईन आपल्यावर. अन कुठं चालले तोंड घेऊन लग्न करायला?
मग आता मग आता कसं करायचं
कसं करायचं काय? हाय असंच गपचीत राहता.
मग आता मग अ मग मी आहे असं गपचूप राहिलो आणि तुझं माझ्यावरचं प्रेम कमी झालं मग
आता मग ते आता नशिबाचा भाग झाला.
असं कसं नाही म्हणजे तुम्हाला सोडून जाशील काय
सोडून जाशील म्हणजे माझं आयुष्य आहे मला लग्न करावंच लागणार आहे कधी कधी.
मग आता हे तर अवघड झालं पण ते जाऊ दे दोन्ही इकडली तिकडली झाली ना तरी मी तुला सोडू शकत नाही माहिती आहे, मी तुला सोडणार बी नाही
काय? ठीक आहे बाबा नका सोडू. राहीन मी तुमच्यासाठी तशीच.
राहशील ना आणि तुला काही कमी पडून देणारच नाही ना मी आहे ना
हो मग. हां.
तुला कसलं काय लागतं ना लगेच बोलायचं मला लगेच झिरो मिनिटात तुझ्या पैसे
चालतंय. माझं चोरून चोरून भेटायला ना मला लई भीती वाटते बरं का.
अगं चोरून
तुम्ही सारखं सारखं इकडे नका येत जाऊ.
अगं चोरून चोरून भेटण्यात काय मजा असते तुला माहितच नाही
एखाद्या दिवशी जर पकडले गेलो ना तर तुमची बायको म्हणजे इथं येईल मला मारल आणि तुमचा संसार उद्ध्वस्त होईल आणि तुमचा संसार उद्ध्वस्त झालेला मी बघू शकत नाही.
कवाची मोटर चालू करून दिली त्यांना म्हटलं त्या गा गावट्याला त्या म्हशीला खाय प्यायला घाला तिथे उलटाय सोडून कुठं बॉम्बललंय काय माहिती हो काय करू या माणसाचं का खुंटीला बांधून घालू काय माहिती.
अगं ए अर्चना तुझ्याकडे चालते म्हणलं मिरच्या घ्यावा घरात कालवणाला मिरच्याच नव्हत्या. आणि ऐक ना तुला एक सांगायचंय मला.
थांब तू नंतर सांग मानावरा पाहू दे मला आधी.
अग- अगं बाई लय अर्जंट आहे. अगं तुझा नवरा तुझा नवरा मी पाहिला मी.
तू मानावरा कापासून पाहायला लागली?
एवढं वरचढ नको बोलू जरा दमाने घेत जाय.
मला माहितीये तू ना.
अगं अर्चे ऐक मा विश्वास कर तिथे ना ते कांदा चाईत होती ती काजल आणि तो नवरा मी माझ्या स्वतः कानाने ऐकलं. हा.
कांदा चाळीत होते?
हा तुझ्या इथं कामाला नाही का ती काजल?
हा माहिती मला.
माहिती आहे ना तुला?
मानावरा तिच्या जवळ काय करीतोय?
अगो बाई तुला काय सांगू त्यांच्या लग्नाच्या गप्पा चालल्या दोघांच्या.
लग्नाच्या गप्पा?
शप्पथ खोटं नाही बोलत बाई तुला.
कोणाच्या लग्नाच्या गप्पा?
त्या काजलच्या आणि तुझ्या नवऱ्याच्या.
काय सांगत शांती?
अगं मी माझ्या कानाने ऐकलं.
हा का?
मग चल तुला दाखवते मी मा तुला विश्वास नाही ना जेव्हा डोळ्यान बघशील का तो तीन तेरा नऊ बारा करशील तू पण नवऱ्याच्या.
मी ना आज ना यांना ना पाय आता कसं चल चल आता.
मग आता शब्द दिलेला मोडायचं नाही हं?
कायचं?
आता ते तसेच राहशील म्हणून
हा राहीन की.
होय कसला माझ्या बायकोचा आवाज येतो काय आली काय नव्हती.
हां. हाय का पळा तुम्ही पटकन. बाई मी आता गवत उचलते.
चल शांते मला पाहू देच आता या बाई मध्येच टाकून दिलं ते गिनी ऐ काजे
काय बोला ना मालकीन बाई. काय?
मालकीन बाई बोला ना
काय आलं?
आज वहिनीची डायरेक्ट मालकीन बाई केली तू तर
आ, आता बाई तुम्हाला दिवसेंदिवस मोठा मान पण द्यावा लागल. हा?
त्या साजुकाच्या गोष्टी मला नको शिकू मानावर कुठे ते सांग
आता तुमचं नाव? ए बाई मला काय माहिती?
तुलाच माहिती मानावरा कारण त्या अवतीभोवती फिरतो ना तो तुझ्या
कोणाच्या? ताई तुम्ही असं काही बी नका बोलू.
आता ताई बाई
अगं मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं दोघं तिथं गुल्लू गुल्लू गप्पा करत होते
अय शांताबाई तू
हा.
कांदे हा, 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 काय पण नको
काही पण नको बोलू.
मानावर संघ काय करीत होती
बोलू
मी कधी काय केलं? मी कधी कोणा संग बोलले?
कांदे चालता चालता बोलत होती आणि लग्नाचा विषय चालला होता दोघांचा माहितीये का अगं ए बाई पलीकडून ऐकलं मी माझ्या कानाने माझ्या कान काय माझ्या जागेवर आहे
अय तू तू आहे ना असं दिवसा बी काही स्वप्न पाहती.
हाय सपना पाहती मला गायडात काढती वय तू
हा.
शांताबाई नवरा माझा आहे मी बोलत आहे ना थांब ना मग.
हा. बरोबर बोल. बोल
हा मला सांग तुला चांगलं माहिती आहे.
हा.
त्याचं लग्न व्हायले त्याला बायको पण आहे चांगली देखणी बायको देईल करून त्याच्या घरची देईल ना मग असं लोकांचं घर फोडायला चांगलं वाटत का
हा. मी कधी फोडलं घर? माझं काही चुकी नाही. मी नाही.
चुकी नाही आहे मग ही शांताबाई खोटं बोलते का तिने तिच्या सख्या डोळ्यांनी पाहिलंय
अहो मी आत्ताच रानातून आले. हे गिन्नी गवत कापलं हे आणलं. आता तुम्ही पहिल्यांदा गवत टाकीत होते मी.
गवत टाकायचं मग मानावर कुठे गेला
मला काय माहिती कुठे गेले?
या बाय तू जर खोटं बोलत असेल ना तुला कामावून काढून टाकीन तुझ्या आईच्या तोंडात पण मी तुला ठेवलं होतं
हे सांगता शपथ खरंच मी पाहिलं नाही.
अगं तो तोंड फुडीन का माझी शपथ घेता तुझ्या आईची शपथ घे ना लबाड हा?
अय तुझं माझं तोंड फोडायचं काय संबंध का?
खोटं बोलाची
मी काय तुझ्याकडे कामाला आहे का ग?
तू माझ्याकडे कामाला आहे ना मग माझ्याशी बोल
मग ती मला कशी बोल राहिली काही बी? तिचा बोलायचा काय संबंध?
मग तू मानावर काय करीत होती मग
म्हणजे काय माझ्या कामाला असले म्हणजे त्याची काही इज्जत काढते काय?
अग-
शांताबाई तुला इकडे तिकडे लावा लावायचीच काम आहेत.
अगं चोरी धरली ना त्याच्यामुळं हा.
शांती हा बाय हे जर खोटं असलं मग तू ये मी हा हा तो सगळं देणं बंद करून टाकेन तुला मी फुकटात देते लक्षात राहू दे
हम्म.
हा फुकटचं काय साठी असं बळजबरी कोणाच्या नावा नाही घेऊ.
तुला माझा विश्वास खरंय खरंय
तू नको लय आ- वर आवाज करू जर हे खरं निघू दे नाही मी तुझ्या तांगड्या बांधून खुंटीला बांधील तर काय मग नावाची आडची नाही मग मी मी मानावराला गवसून आणते तवर तू उडून हालू नको हा
मी आलेले कमी नाही मी काही केलंच नाही तर मी काय घाबरू?
हिला ठिसून काढ.
तू मला काला मारी ती मग
तिला नुसतं लावा लावा करायचं काम आहे ताई.
तू मला एकच काहीतरी म्हण नाही नाही तू मला म्हणूच नको तू आहे ना एक काम कर आता रक्षाबंधन येणार आहे तू मानावरा राखी बांधायची बर का काय सांगते
हा हा. मी बाई राखी हा हा, बांधीन बांधीन.
खरं खरं सांग तुझं आणि त्याचं काय तर नाही ना मानावरा नालाय बारा टिकुरायचा बरं का तुला आता सांगते
अं, नाही. हा ते असते ना तसे मी नाही ना.
तू तू मला काय माहिती तू कशी आहे तुला येऊन अजून महिना नाही झाला पण मानावर तू आल्यापासून लय बावसाळा आहे ग हम्म? तू काय केलं असं
अं, मी काय नाही केलं मी पहिले बी काम करायचे ना त्यांच्या इथं.
पहिले बी म्हणजे?
हा म्हणजे आ- माझ्या कामाला होती पहिले त्यांच्याकडे.
तुमचं काय झांगट नव्हतं ना
नाही हो तुमच्या लग्नाच्या आधी तेव्हा मी किती बारीक होते.
आता तर झाले ना डंगरी
मी काय डंगरी बाई.
चालली मोठा शाजो पण जर तसं काही निघालं ना काजे मी तुला ऐकून माझं ऐक जर तसं काही निघाल ना मग गाठ माझ्याशी लक्षात ठेव तुला सोयीचं खाऊ न देणार आहे ना कुठं जाऊ न देणार नाही आले मी त्याच्या कबियात पाहून
असं काय? नाही नाही तसं काही नाही. नाही. मला म- म्हशीला गवत टाकायचंय.
ऐक हे काम राहू दे तू पहिले तो घरी निघ नाही थांबायचं आता माझ्या इकडं तू हा पहिले चालती होय तुझ्या आईला मी बोलून घेते तुझा आई निघ होय आणि खरं सांग मानावर कुठे गेला नाही माहिती आता जिडं झा- सापडन ना पाय कसं आता मी त्यांच्या कबियात पाहते नाही मा साडीने असं बांध बांधून हाणलं तर काय
का? वय? मला नाही माहिती. मी काम आवरते.
व्हायला बरं झालं लवकर पळून आलो नाही तर माझं काही खरं नव्हतं आता बघितलं असतं ना आता सगळा पचका झाला असता
हो होते कुठे तुम्ही होते
होते कुठं म्हणजे हे माकाला पाणी देतं हे गळात इथं टूप बांधायला आलतो मी हा?
इकडे या मी मगाशी इथून गेले तेव्हा मला नाही दिसले हा?
कुठून गेले
इथून गेले मी इथून
इथून गेले मी तुला कावाचा आवाज देत होतो
तुम्ही मला आवाज देत होते
तू ऐकलंच नाही मी इथंच होतो कावा तुला माहित नाही का माकाला पाणी देतोय
मी जागेवर आहे बर का मा कानपूर बी ठिकाणावर आणि डोळे बी ठिकाणावर आहे मला दिस अंधार नाही लागले तुम्ही होते कुठं
हा मग झालं काय आता एवढं बघा आता मी काय सांगतो इथंच होतं माक्याला पाणी देऊन झालं की मी तिकडे गोठ्यात जाणार होतो चारा टाकायला
मी मक्यात बी पाहिलं तुम्हाला मी गिन्नी गवतात बी पाहिलं मी गोठ्यात बी पाहिलं तुम्ही विहिरीवर बी येऊन गेले होते कुठं
ते पाणी घालताना दिसतंय ना मी कावापासून ते रब्बल सापडलं रब्बल सापडून आणलं इथंच पडलं होतं आणि त्याला बा
अहो ते पाणी तर गळाल तर पैप फुटेले पाणी गळालच ना मला येड्यात काढू नका ते जाऊ द्या चांद्याच्या काय चाळीत काय करीत होते
हम्म. कांद्याची चाळी कोण
हा बाबा तुम्ही मला खरं खरं सांगा बरं बऱ्या बोला नाही मला सगळं माहिती आहे नाही तर ना
अगं पण चांदी चाळीत कोण कशाला तिकडे कशाला हे बघ ते पाणी बघ किती दिलंय मी बघ बरं भरत आलं की नाही रान?
हा का? हा का तुम्ही चिड होते मग तिच्या संग कोण तुमचा काय भूत बोलत होता काय त्या काजी संग
कोण संग आणि ती कुठं आहे
बाबा तुम्ही ना आता खरं खरं सांगा ना बाबा पैपट डोक्यात घालेल मी तुमच्या
आ, का कशाला मी कशाला गप्पा मारू काय मी मग म्हणजे काम बी करायचं नाही का
तुम्ही काम करता ते घ्या माझ्या डोक्यावर शपथ घ्या
अ- अरे नाही पण तुला कशाला कोण कोण म्हणलं तुला न- तुझी कशाला शपथ घ्या तू तुझी शपथ अ, मी अ, अ, कांदे चाळीत गेलो नाही अ, तिकडे गेलो इकडे माक्याला पाणी देत होतो
शपथ घ्या काय हा म्हणजे मी मेल्या तर चालल तिकडे मा सपाट हो हाय का नाही हा
अ, नाही नाही तसं नाही तू मार थोडं तरी विश्वास ठेव ना
बाई मान मा बापानी लय चांगला नवरदेव पाहून लग्न करून दिलं होतं त्यांना काय माहिती हे दोडा असं निघल हे दोड अं, पडशाल ना
आयो. लोक बिक बघ ना तू काय नवऱ्याची जरा फार इज्जत ठेवी जरा
अहो तुम्ही पण मग चव्हाट्यावर मांडली इज्जत म, आता मला आहे ना खरं सांगते हे बा खरं खरं सांगा तुमचं आणि तिचं खरं काय चाललंय
माझं काही चालणार नाही एक तर माझ्या डोकं फिरू नको नाही तर माझ्या डोकं फिरलं ना
तुमचं डोकं तुमचं डोकं फिरायला म्हणजे काय मला डोकं नाही हा मला डोकं नाही का
बर तुला वाटतं ना तसं काय आहे माझं नाही नाही तुला वाटतं ना तसं काय आहे माझं बघच तू आता काय होतंय तू बघच.
वाटत वाटत म्हणजे मी बोलू राहिले ना मला सोडून जाते म्हणजे थांबा तुम्ही.
चल बाई. झालं बाई कैऱ्या तोडायच्या. मालकिनीचं चालू होतं दोन तीन दिवसापासून. दोन चार कैऱ्या आण तोड. चला आता इथंच आराम करते. आंब्या झाडाखाली थोडा. कोण नाही पाहणार. नाही तर रिकाम हे कर आणि ते कर.
नुसता दररोजची किरकिर झाली ना माझ्या डोक्याला लय टेन्शन झालंय. ही बी काजल कुठं दिसाना कुठे गेली काय माहीत. अक्क सापडले. माकेकडं नाही इकडं नाही गिन्नी गावतात नाही. आज ना जेवेन तेवेन हिला ना धाडा शिकवतोच. मग आता डोक्यावरून पाणी गेलंय सगळं आता. होय. अरे तुला कुठं कुठं सापडलं मी?
काय झालं?
आणि तू इथून झोपली हो कशाला? खाली झोपायचं ना पडली बिडली मग.
नाही मला सवय आहे.
हा का?
हा काय म्हणत होते?
बरं मी काय सांगतो ऐक.
आ,
तू करणार आहे का नाही?
काय?
लग्न माझ्या संग.
लग्न? मला काय करायचंय?
बरं ऐक मी काय म्हणतो.
हम्म. वय वय.
हा
हा करून घेऊ मग.
हा लगेच आत्ता लगेच.
हा कधी करायचं मग लगेच आत्ता हा?
मला वेळ नाही.
हा, चला मग.
चल लगेच चल. बघू काय होतं जेवण ते पुढं.
मेकअप बिकअप नाही करेल हो मी
अरे तू चल मी एक कपचं काय पडलं चल तू.
अहो ते काय रे मालकीने द्यायचे.
राहू दे.
माझ्या सासऱ्याने एवढं कमवून ठेवलं एवढं चांगला बंगला बांधून दिला. माझ्या नवऱ्याला काही खाता येईना. काय त्या सटवीचा नाद लागला असेल तर लागो. माझं तर फार वाटोळं झालंय आता. मला लई टेन्शन आलंय कावाचं गेलंय कुठं गेलंय काय माहिती. म्हण लागाना. यायचं दोन घास खाल्ले चांगलं प्रेमाने खात होतो पियत होतो. काय अवदासा मी गळ्यात घातली काय माहिती. नसती कामाला बोलावली ती परवडली असती. आज हे दिवसच आले नसते मावर. बिथारलं पार बिथारलं. न बापालाही सांगू शकत नाही मी असं झालो म्हणून.
अर्चना बाहेर ये. अ बायको.
आले वाटत आले आले.
बाहेर ये तू.
यो बया. अहो यो काय आहे?
काय म्हणजे? लग्न केलंय.
लग्न केलंय?
आणि मग दिसत नाही का हे काय विचारती?
खरं लग्न केलंय.
मग काय तुला काही खोटं वाटतंय का? काय दात खिळी बसली का काय? हा लय लय त्रास द्यायची ना मला? लय बोलायची नुसतं इथं बसा तिथं बसा हे करा ते करा आजपासून तुझा त्रास सहन करणार नाही म्हणजे नाही.
हम्म.
माझा त्रास सहन करणार नाही म्हणजे काय
माझा नवरा आहे हात लावायचा नाही आता हा विषय संपला.
हा.
तू आहे ना माझ्या नवऱ्यापासून लांब राह आणि तुम्ही इकडे या.
नाही नाही भांडायचं नाही तू
तू मी लग्न लावून आले.
हा ल-
तुझ्या आधी ना मी चार चौघात लग्न करून यायले. तू ना तुम्ही इकडे होणार का नाही?
भांडत नाही तीच संग बायको आहे ती आता माझी.
हा.
हो लोकांच्या पुरीला बायको म्हणत्या आणि मी आ- तू इकडं वय.
लोकांची नाही मी त्यांची बायको आहे आता. तू गप गप तू असं
हा.
या बा तुम्हाला मी ना नीट सांगू राहिले.
हात
जे काय तुम्ही हे केलंय ना जिड होता तिडं नेऊन ठेवा हिला.
आता कस काय ते शक्य आहे का आता? आता शक्य नाही ते आणि ते होणार बी नाही.
अशक्य गोष्ट आहे.
होणार नाही कसं होणार नाही?
मग?
आणि मी असताना तुम्ही कसं दुसरं लग्न करू शकता?
मग मला एवढं मला का म्हणून त्रास द्यायची तू? अगं तुला सांगतो मला एवढा त्रास द्यायची ना ती.
त्रास तुम्ही आधी इकडं हो.
का मला तिला सांगू दे मला तिला सांगू दे मग
तिला काय सांगा ते ती आपल्याकडं कामाला येणारी पोरगी आणि तुम्हाला ती बी पुरली नाही का?
आता कामाला येणार नाही आता मालकीन झाले मालकीन हा.
मालकीन आहे ती मालकीन आता. हा
मी असताना तू मालकीन अशी थोबडी टाकीन तुझ्या नाही म्हणून.
कोणाच्या थोबडे टाकशील?
हा मी अस हात खाली करून बोलायचं काय माझ्याशी?
तोंड सांभाळून बोल जेवढा अधिकार तुझा आहे
आणि अय अय, टवळे तुला मी आता सांगते
जेवढा अधिकार तुझा आहे ना तेवढा माझा पण आहे आता. कळलं का?
कोण आले का? दीड दमडीची माझ्या अधिकार गाजवणारी हा
तुझ्यावर गाजवले का नाही मी मानावर गाजवते.
माझा नवरा येतो काय?
अरे मग मी मी-
तू इड उभं राहायचं काय घेणार आहे?
तो माझा नवरा आहे कळलं का
मी आता मी इथं नवरा आहे मी आता माहिती का हा.
त्यांना विचारायचं कोणाचा नवरा आहे? तुम्ही तिचे नवरा आहे का?
नाही नाही मी तुझा नवरा आहे.
हिचा काही संबंध नाही ना आता
मग आता आता म्हणजे
माझा संबंध नाही असं.
नाही
माझा संबंध नाही होय हो.
मग आता काय कस काय आता तू तिला बी काय बोलू शकत नाही ती बी मालकीन आहे घराची या
हा का
तेव्हा कशाला त्रास दिला
वावराची सगळ्याची हा
हा का ती मालकीन आहे.
मग?
ती मालकीन आहे.
हा.
तेव्हा त्रास द्यायचा नाही ना, लय नवरा लागत होता तर.
मग?
तू कोण मला शिकवणार आहे? तू तो तोंडाला कुलूप लावणार तर तो थोबाडे इकड तिकडं करून टाइम मला टाइम नाही लागायचा काय?
माझ्या हात काय अंडे खाल्ले जाईल कुठं हा
ते जात असन. शेवटी नाही का ते म्हणता ना पायातली वाण पाय ठेवायला लागत ती डोक्यावर घेतली मी म्हणून मला आज वेळ पाहायला आली.
हा. आवर तू नको शिकू मला.
इकडं वा पहिले.
तू ये ना.
आ- मला असं बघ हे असं करतीन तू इकडे तिकडं जरा नवऱ्याची इज्जत ठेवीत जा आता ही किती इज्जत अन लगेच अन मग?
मी खूप जीव लावीन तुम्हाला तुम्ही टेन्शन नका घेऊ.
ही जीव लावणार आहे मला माहिती
तू पहिले मानावरापासून लांब आहे बरं का तुला मी आता सांगते हा.
तू मला हात लावायचं नाही बरं का?
तू मानावरापासून लांब राह. तुझ्या ना
सांगा ना.
बोल तू बी मालकीन आहे तू बी.
तुला दुसरा कोणी भेटला नाही का गावात? तुला माझाच नवरा भेटला का? हा?
म्हणजे काय?
तिकडं कुठं थोबड मारायचं ना तुझं?
प्रेम होतं माझं.
हा
प्रेम होत?
आणि ते मालक आहे मी त्यांना काही बोलू शकत नाही.
अग मालक आहे? उद्या मालक म्हणला जाई लोकांची शेण खायला जाशील का?
मी कशाला जाऊ? ते असं कशाला सांगतील? ते का पागल आहे का त्यांच्या डोक्यात बटाटे आहे का
नाही नाही अगं पागल ते नाही पागल तर तू करून सोडलं त्याला पार. हा?
मी कशाला करून सोडू?
लोकायला ना असे ना ही चाळी करायची बंद कर नाही त्यांना एका दिवशी असे मार खाशील ना तू एका दिवशी नाही मीच तुला आता पाय कशी आणि काय
ए.
अय तिला काय बोलू नको तिला काय बोलू नको तिला
बोलले तुम्ही
तुझा बोलायचा काहीच अधिकार नाही आता मला
बा आ- हा अजिबात आवाज चढून बोला नाही ते सांग.
बर बर बर
हा आज तसं परत सांगितलं नाही म्हणशील.
लय एवढे उराला हो ना वाळू नका चोळू.
हा.
बर का? मी मा बापाला बोलून घेते. हा.
बोला बोला पाहू आम्ही काय होतं.
आ- का मी बी सांगन मी कमन लग्न केलं मला एवढा त्रास नाही सहन होत तुमच्या पुरीचा.
बर बर अहो भाग्यमाना मी भेटले एखादी दुसरे असे ना कवाच निघून जाती तुम्हाला सोडून.
हा मी मग जाय ना मग आता.
बर आता कशाला जाऊ मी? आता का जाऊ मी? काय संबंध माझा जायचा? जायचंच असं तर मी लग्नच केलं नसतं ना. आणि तू तू तर पाय ग मी थांब आता मा बापाला फोन फोन द्यायचं
अब- अब- अ- अरे ब- तू तुझा फोन गेला माझा कशाला?
मी कशाला जाऊ घरात मारायला फोन आणायला?
तुमचा का बॅलन्स संपू राहिला का लगेच हा हे करताना लाज नाही वाटली
आपण आता कशाला फोन लावणार तू काय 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 कामाचं आहे?
सांगते येताना दोन तीन आहे ना गावचे पोलीस पाटील आणि ते सगळे घेऊन या कारण मी लग्न करून थोडे आले घर घुसले ना मी हा हिच्यावर केस करायला होते थांबा तुम्ही
अ-
केस? हो. बाई केस वगैरे नका करू ताई.
हॅलो हॅलो?
अहो ऐका ना अहो ऐका ना अहो ऐका तर खरं.
नाही, कट
आओ तुझे ना तू लायकीत राहा आता तुम्ही फोन द्या इकडे
आ. ऐका ताई तुम्ही जे विचार करते ना असलं काहीच नाहीये.
आ, न- नको नको नको
विचार कशाचे विचार माझ्या डोळे काय खासडत गेलं मला दिसाना हा?
अहो हे स- हे सगळं नाटक आहे.
नाटक
मालकांनी करायला लावलं होतं मालकाला तुम्ही लय त्रास देतात ना त्याच्यामुळं. बाकी माझा काही संबंध नाही. आणि पोलीस कंप्लेंट हे ते बोलू नका मला ते पिठलं भाकर ते चक्कीत ते सगळं मला आठवतं या. नको. अं, हे घे मालक हे तुमचं हा. मला आहे ना
म्हणजे तू भाडूत्री बायको होती काय
भाडोत्री म्हणजे मालकांनी सांगितलं होतं मला मदत कर.
अगं मग उद्या मालक म्हणल्या म्हणला जाय एखादा माझा हात धरून मग तू जाशील बी का हा
आता चुकलं माझं मला माफ करा.
चुकलं अगं एखाद्याचं घर फोडायच्या ते दहा वेळेस विचार करायचा का तुझं अजून व्हायचं बाकी आहे
मला याच्यानंतर आहे ना मी तुमचं काम बी सोडलं असं समजा आता.
यानंतर तुला ठेवीत कोण
मला नाही करायचं.
भेटत जाऊ आपण बाहेर हा म्हणजे म- म- आता कशाला फोन अरे नकली होतं ना हे सगळं मग तू तू किती त्रास द्यायची मला मग त्याच्यामुळं मला हे करावं लागलं आ
भेटत भेटत जाऊ म्हणजे काय फोन द्या फोन द्या पहिले हा? का मी अहो खरंच मी त्रास देते तुम्हाला असं वाटतं का हा
आ, नाही जीव बी तेवढा लावते पण मग आता तू चार चौघात खवळते मला नुसतं काम सांगते म्हणून मी केलं.
मला सांगा हे आपलं राष्ट्र आणि हे कोणी सांभाळायचं मग आपण काम केलं ना आपण कमीपणा वाटतो का आपल्याना
आपणच सांभाळायचं नाही आता होते ना पोरं बाळ ते बी सांभाळते ना त्यांच्यासाठीच करायचं ना हा?
पोरं बाळा आता तर विचारच सोडून द्या हा आता तर विचारच सोडून द्या आणि काय बोलले तुम्ही मला मागाशी ती या घराची मालकी नाही जा तिच्याकडं मी पाहते कशी येते तुम्ही घरामध्ये आणि काय बोलले तुम्ही मला हा माझ्यामध्ये काय कमी होतं तिच्यापर्यंत जाते आणि सतरा टाइम तिच्या जवळ काय जा काम होतं मग जायचं
कमून अरे चेष्टा अरे comedy केली. अरे चेष्टा केली ऐक ना हे नाही कशाला मी आपला असं कामाची विचार आता नाही जात ना
आता नाही जात ना मला तर टेन्शनच आलं होतं बाई
आ- आता नाही जात मी तिला आता काढून दिले नंतर भेटत जाईन बाहेर अं, म्हणजे अं, बाहेरच्या बाहेरच तिला म्हणून घरात येऊ नको तिकडंच काय असेल ते काम कर म्हणून भेटत
हा? बाहेरच्या बाहेर भेटत जाईल म्हणजे काय संबंध भेटायचा अजून तुम्हाला भेटायचं का तिला
भेटत थोडी म्हणलो मी मग काम बाहेरच्या बाहेर करीत जा.
कशाचं काम
मग तिचं ते काम असेल काही ते
म्हणजे तुमची अजून जिरलीच नाही
नाही जिरले ना नको कोणाला फोन करू आणि खरंच माझा तुझ्या तर जीव आहे काय नाही मी असं फक्त तुला थोडीशी अद्दल घडावं म्हणून केलं
तुम्हाला घरचं टोपलं गोड लागत नाही म्हणून तर बाहेर तोंड मारायला गेले होते
नाही कशाला आता म्हणजे नाही ना काहीच नाही हे बघ हे नकली होते बघ <laughs> नकली आणि तू बी नकली आहे
मी नकली नाहीये
मग जरा असली सारखे वाग ना मग मला जीव लाव थोडासा तू हा बघ तू जेवढा जीव लावशील ना माझा जीव काय दुसरीकडे जाईल मग
हा ते बी आहे म्हणा
मग धासू फुसू करते निसता
मग तुम्ही नेमन वागा ना घरामध्ये
बरं वागतं काय केलं जेवायला
केलंय दोडक्याचं कालवान.
शीट बरं नाही चांगलं आहे खातो.
आपल्याच वावरातले.
हा मग खातो ना मी नाही म्हणलो का?
या बा परत असं नाही करणार ना?
नाही नाही
नाही पण आता मी ना कोणतीच बाई कामाला नाही ठेवणार म्हातारी बाई सुद्धा नाही ठेवणार तर सगळे माणसंच कामाला लावायचे आता.
एवढं अं, काय सर म्हणजे माणसं नाही म ठेवत जा ना एखादी मग तुला जोडीदार होईन कसे.
चला मस्त तुम्हाला मिरच्या ठ्याचा आणि बाजरीच्या भाकरी करते मी परत असं करू नका.
हा. नाही नाही.
मग आता जीव जायला आला होता.
अ, नाही.
बरं झालं खोटं होतं चला आता आता ते काढा ना कवर गळ काय हो?
हा नाही मग लोक बघत होते ते बघत होते चल ना.
आता ते ल- लटकूनच हिंडायचं गळ्यामध्ये चला.
नाही काय हे काय काढलं चल.